हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचे सर्वांचे स्वागत आहे च्या आपल्या आवडत्या स्वामी सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांचे विविध असे त्यासाठी घेऊन येत असते आणि ते अनुभव तुम्ही पाहतात आणि त्या अनुभवाच्या काळात नक्कीचरित्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अजून जास्त वाढत असते. तर हे सर्व श्रेय ज्यांचे अनुभव असतात त्यांना जातात. तर आजचा असाच एक सुंदर अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर ऐकूया त्या ताईंचा अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मला व माझ्या घरच्यांना आलेले स्वामी अनुभव शेअर करत आहे. अनुभव खूप मोठा आहे, कारण आमचं आयुष्य स्वामींनी कशा प्रकारे घडवलं हे मी तुम्हाला सांगत आहे. मी हर्षदा. माझा जन्म 1991 सालचा आहे. माझ्या वयाच्या 11व्या वयापर्यंत खूप सुखद होतं आणि परिपूर्ण होतं. आमच्या घरी आई, बाबा, भाऊ, ताई आणि मी असे आम्ही 5 जण. 2002ला माझं वय 10व्या वर्षात पदार्पण झालं आणि मला ताप आला. सुरुवातीला एकदम नॉर्मल होता. डॉक्टरचे औषध पण घेतली होते, पण का माहीत नाही तापाचा प्रमाण कमी होण्याऐवजी वाढत गेला. ते इतकं वाढलं, 105च्या वरच असायचं आणि कमी व्हायचं नाही. त्यामुळे बरेच डॉक्टर केले, हॉस्पिटलला सुद्धा ॲडमिट केलं. आई बाबाने पण हॉस्पिटलमध्ये सुद्धा फरक पडत नव्हता. तिथे सुद्धा डॉक्टरनी बर्फाच्या लादी मागवल्या, पण काही केल्या ताप कमी होत नव्हता. त्यावेळेस मामा हॉस्पिटलमध्ये सोबत होते राहायला, तर त्यांनी हे सगळं पाहिलं आणि ते खूप रडत होते. बरेच दिवस हॉस्पिटलमध्ये होती मी. खूप टेस्ट केल्या, पण रिपोर्ट नॉर्मल येत होते. अशातच डॉक्टरनी मला डिस्चार्ज दिला आणि आम्ही घरी आलो. त्यानंतर माझी कंडिशन खूप क्रिटिकल झाली होती. घरी जेव्हा मला सगळेजण बघायला येत होते तेव्हा आमचं संपूर्ण घर भरून जायचं. हॉल, 3 बेडरूम, किचन, बाहेरचं अंगण, इतके लोक येत होते. दररोज असं वाटायचं की घरात कोणीतरी ऑफ झाला आहे, पण हे सगळे मला बघायला येत होते. ही तीच माणसे जी माझ्या आईबाबांनी त्यांच्या स्वभावाने कमावलेली. अशातच माझ्या बाबांची आत्या आली होती मला बघायला आणि आमच्या ओढ्यावरती पूर्वजांचे फोटो आणि स्वामी महाराजांचा फोटो होता. तर बाबांची आत्या बाबाला बोलली की मृत झालेल्या व्यक्तींचे फोटो लावू नये, ते विसर्जन कर आणि फक्त स्वामींचा फोटो ठेव. पण माझ्या बाबांच्या ऐकण्यात फरक झाला आणि बाबांनी पूर्वजांचे फोटो ठेवले आणि स्वामींचा फोटो हा विसर्जित केला. स्वामींच्या सेवेबद्दल आम्हाला तेव्हा काहीच माहिती नव्हते, पण तरीही स्वामींचा फोटो होता तोपर्यंत आयुष्य खूप सुखद आणि माझी कंडिशन क्रिटिकल असूनही त्यावेळेस स्वामींनी मला जगवलं. पण जेव्हा स्वामींचा फोटो विसर्जन केला तेव्हापासून आमच्या आयुष्याला वेगळीच कलाटणी मिळाली. खूप वाईट परिस्थितीला समोर जावं लागलं. माझी तब्येत तर नाजूक होतीच, पण कर्जसुद्धा होत गेलं. माझ्या आजारपणात बँकेतली माणसं घरी येऊ लागली. ज्यांच्याकडून माझ्यासाठी बाबांनी पैसे घेतले होते त्यांचे फोन येऊ लागले. माझ्या तब्येतीत सुधारणा दिसत नव्हती. दिवसेंदिवस तब्येत अजून वीक होत गेली. माझी तब्येत आणि त्यात घरी दररोज येणारे लोक, बँकेची माणसं, हे सगळं सहन करण्या पलीकडे गेलं. एक दिवस असा आला की मी बेडवर होते. अशक्तपणामुळे मी हालचाल पण करू शकत नव्हते माझी. आणि आमच्या घराच्या मागच्या अंगणात होती ताई आणि भाऊ ट्युशनला गेले होते. बाबा हॉलमध्ये सोफ्यावर बसून एकांतात विचार करत होते. त्यांनी हॉलच्या पंख्याला गळफास घेण्यासाठी तयारी केली होती. बाबा एकदम शांत बसले होते आणि माझी नजर रूममधून जेव्हा बाबांकडे गेली तेव्हा मला खरंच माहीत नाही माझ्यामध्ये ताकद कुठून आणि कशी आली होती. मी उठण्याचा प्रयत्न केला आणि हॉलमध्ये कशी पोहोचले माझं मलाच माहिती नाही. तितक्यात आई घराच्या मागच्या दरवाजातून किचनमध्ये जात होती. तितक्यात आईने मला बघितले आणि धावत आली मला पकडायला. तिचं लक्ष माझ्याकडे होतं आणि माझं लक्ष बाबांकडे. आई माझ्याशी बोलत होती आणि मला विचारत होती, तू कशी आली इथपर्यंत? पण मी तिने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देण्याऐवजी तिला रडतच मी सांगितले, हे बघ समोर बाबा गळफास घ्यायला लागले आहेत. तरीही बाबा एकांतातच बसले होते. त्यांना हे पण माहीत नाही की मी हॉलमध्ये आली आहे. ते आईने मला पकडून बाबांच्या बाजूला बसवलं. तरीही बाबा एकांतातच बसले होते. त्यांना हे पण माहीत नाही की मी हॉलमध्ये आली आहे. आईने मला पकडून बाबांच्या बाजूला बसवलं आणि पंख्याला अडकवून लावलेला फास काढून टाकला. त्यावेळेस हळू आवाजात बाबांना मी आवाज दिला आणि रडतच बोलली की बाबा, तुम्ही जर गेले तर बाकी सगळ्यांचं सोडाच, पण माझं काय होईल हा विचार नाही आला का तुम्हाला? त्यावर माझ्या डोक्यावर हात ठेवून बाबा बोलले की हर्षू, काय करू, तुझी तब्येत ठीक होत नाही, तुला असं बघवत नाही, तुला आम्हाला सहन होत नाही, हताश झालो आहे, बँकेची माणसं पण घरी येत आहे, काहीच सुचत नाही. हे सगळं बाबा बोलत असताना मला खूप रडू येत होता, पण मी रडू शकत नव्हती, कारण तितकीही ताकद माझ्यात नव्हती. बाबांना फक्त इतकंच बोलली की बाबा, आज तुम्हाला असं बघून मी बेडवर साधं मी हालचाल पण करू शकत नव्हती, तरीही मी आज तुमच्यापर्यंत उठून चालत आली, होईल तब्येत ठीक, असे बोलून बाबांना त्यावेळेस हिंमत देण्याचा प्रयत्न करत होती. मग बाबा मला रूममध्ये उचलून घेऊन गेले, पण ताप काही कमी होत नव्हता. अशातच काही दिवसांनी आई बाबा दोघं बेडरूममध्ये आले आणि मला बोलले, पोरी तू देवाकडे तुझ्यासाठी मरण माग, तुझी अवस्था आम्हाला बघवत नाही, तुला खूप त्रास होत असणार हे आम्हाला माहीत आहे, इतकी अशक्त झाली आहेस, देवाला प्रार्थना कर आणि मरण माग. आई बाबाला असं हताश झालेलं मला बघवत नव्हतं आणि मी पण काहीच बोलू शकत नव्हती. मनातल्या मनात बोलत होती, देवा माझ्या आई बाबाची जी इच्छा आहे ती पूर्ण करा, कारण माझ्यामुळे त्यांना अजून त्रास नको. खूप डॉक्टर केले, ज्यांनी जिथे सांगितले तिथे आई बाबा मला घेऊन गेले. मग कोणी सांगितलं आयुर्वेदिक इलाज करून बघा, तर ते सुरू केल्यावर हळूहळू फरक जाणवू लागला. थोडा वेळ गेला पण सुधारणा होऊ लागली. मी चालू फिरू लागली. मग 2004 मध्ये पुन्हा मी शाळेत ॲडमिशन घेतली, पुन्हा शाळेत जाऊ लागली. 2 वर्षाच्या गॅपनंतर मग ते 1 वर्ष छान गेलं आणि 2006 मध्ये पुन्हा ताप आला, पुन्हा सेम कंडिशन, पुन्हा तेच चक्र सुरू झाले. 2010ला आमचं राहतं घर विकलं, बँकेचे पैसे भरले आणि ज्यांच्याकडून घेतले होते त्यांचे पण पैसे वापस दिले. आम्ही भाड्याने राहायला गेलो. माझ्या आजारपणात आई बाबा, भाऊ, ताई ह्यांनी त्यांच्या इच्छा, त्यांचे स्वप्ने सगळी मागे सोडली आणि मी जगावं म्हणून धडपड सुरू ठेवली. अनंत जन्म जरी मला मिळाले तरी मी माझ्या आई बाबा, भाऊ आणि ताई ह्या चारही जणांचे ऋण फेडू शकणार नाही. जेव्हा आम्ही भाड्याने राहू लागलो तेव्हा काकांच्या मुलाने आईला सांगितले की मम्मीसोबत रत्नागिरीला जा, तिथे स्वामींची सेवा देतात. तर एक दिवस आई तिथे गेली, 21 दिवसाची सेवा दिली, ती मी केली. तेव्हापासून माझी तब्येत बऱ्यापैकी ठीक होती. हळूहळू स्वामीबद्दल ओढ निर्माण होत गेली, वाचन सुरू होत गेलं, स्वामी बखर वाचू लागली, फेसबुकवर tarak mantra वाचू लागली. सप्टेंबर 2013ला बाबाला हार्ट अटॅक आला. अतिशय घाम येत होता त्यांना, म्हणून त्यांनी घरी कॉल केला आणि सांगितले तब्येत जरा बरी नाही वाटत, घाम खूप येत आहे, तर हॉस्पिटलला जातो. तेव्हा आई बोलली की घरी या, आपण इथे जाऊ हॉस्पिटलमध्ये. पण बाबा बोलले एवढा वेळ नाही मिळणार, मी बाबा हॉस्पिटलमध्ये जातो. माझे बाबा मुंबई महापालिकामध्ये जॉबला होते, म्हणून ते तिथे हॉस्पिटलला गेले. तर तिथे त्यांना ICUमध्ये ठेवण्यात आले. तिथे त्यांना ICUमध्ये ठेवण्यात आलं. कामावरचं जे ID होतं तर त्यावरून ऑफिसमध्ये कॉल केला आणि तिथे बाबाचे फ्रेंड गेले आणि त्यांनी घरी कॉल करून सांगितले. आमच्या घरात बाबा व्यतिरिक्त कोणच भाईंदरच्या पुढे एकट्याने प्रवास केला नव्हता, म्हणून मुंबईबद्दल काहीच माहीत नव्हते. म्हणजे कोणतं स्टेशन कुठे आहे, काय आहे असं. म्हणून आत्याच्या मुलाला कॉल केला आणि भाऊला घेऊन जायला सांगितले.
5 ते 7 दिवस ॲडमिट होते. त्यात त्यांची एन्जिओग्राफी करण्यात आली. मग त्यांना डिस्चार्ज मिळाला आणि घरी आले. स्वामीबद्दल वाचन सुरू होतं. मग बाबा पण हळूहळू रिकवर होत गेले. अशीच 2 वर्ष छान गेली आणि 14 जून 2016 भाऊला इंटरव्ह्यूसाठी ग्रँड रोडला घेऊन गेले होते बाबा. मग भाऊ इंटरव्ह्यूसाठी आत गेला. त्या दिवशी ऊन खूप होतं. 2 तासांनी भाऊ बाहेर आला. तेव्हा बाबाला तो बोलला की सावलीत बसायचं होतं ना, ऊन खूप आहे, मी आत गेल्यापासून तुम्ही इथेच उभे राहिले. तर बाबा बोलले ठीक आहे, तुझा इंटरव्ह्यू कसा झाला? तर भाऊ बोलला उद्यापासून जॉईन व्हायला सांगितले आहे. तर बाबाला छान वाटले. मग बाबा आणि भाऊ घरी येण्यासाठी निघाले. ट्रेनमध्ये बसल्यावर बाबा बोलले भाऊला की छातीत दुखत आहे, तर दवाखान्यात चल. तर भाऊ बोलला आता आपण घरी जात आहोत ना, तर स्टेशनला उतरल्यावर तिथूनच जाऊ. मग अंधेरी क्रॉस केल्यावर पण बाबा बोलले की आता जे स्टेशन येईल तिथे उतर, दवाखान्यात जाऊ. पण भाऊने ऐकले नाही, पुन्हा तेच बोलला. जेव्हा बोरिवली स्टेशन आलं तेव्हा माझ्या बाबाने भाऊच्या खांद्यावर मान टाकली, शेवटचा श्वास घेतला आणि आम्हाला सोडून कायमचे गेले. हा धक्का माझ्यासाठी खूप मोठा होता, कारण माझा आधार माझे बाबा होते. त्यांच्याशिवाय मी माझं आयुष्य इमेजिन करूच शकत नाही. एक दिवस अगोदर म्हणजे 13 जून 2016च्या सकाळी स्वप्नात स्वामींनी दृष्टांत दिला होता मला. स्वामींनी समाधी घेतली. एकदम शांत झोपलेले स्वामी बघितले होते मी स्वप्नात 13 तारखेला आणि 14 तारखेला माझे बाबा पण असे शांत, कोणाला न त्रास देता भाऊच्या खांद्यावर मान टाकून कायमचे गेले. मग त्यानंतर कोणाचाच आधार नाही, कोणाचीच साथ नाही. घरात मी एकटी होती. तर स्वामींना फक्त इतकंच बोलली, स्वामी अजून किती ह्या परिस्थितीत आई भाऊला जगवणार आहेत तुम्ही, काहीतरी मार्ग दाखवा, असे मी बोलली. आणि फेसबुक ऑन केलं. त्यावर पहिलाच पोस्ट अशी होती, ज्यांनी नाही पाहिली पंढरी त्यांनी अवश्य पाहावी गुरुमाऊलीची दिंडोरी. दिंडोरी कुठे आहे, काय आहे काहीच माहीत नव्हते. नाशिकमध्ये फक्त शिर्डी माहीत होते, पण दिंडोरी न होतं माहीत. मग असंच ॲड्रेस शोधत आम्ही तिथे गेलो. मी त्यावेळच्या तापामुळे अजूनही चालू शकत नाही, तरीही माझ्या हट्टामुळे 2018ला आई तिथे घेऊन गेली. तिथे गेल्यानंतर स्वामी सेवा मिळाली. सेवेबद्दल ओढ निर्माण झाली. स्वामींबद्दल बरीच माहिती मिळाली. सेवा सुरू केल्यानंतर हळूहळू परिस्थिती सुधारू लागली. माझ्या तब्येतीत पण बराच फरक जाणवू लागला. स्वामींवर अभिषेक केलेले तीर्थ मी घेऊ लागली. स्वामींना मी सांगितले की मला आता औषध खायचा प्यायचा कंटाळा आला आहे, तुमचे तीर्थ हेच माझं औषध आहे आणि मी तेच पित राहणार. आणि तेच पित राहिले मी. त्यानंतर 2021 पासून स्वामींच्या आशीर्वादाने माझी सगळी औषधं बंद झाली. स्वामींनी आम्हाला सांभाळून घेतलं. कोणाची साथ नसताना स्वामींनी साथ दिली, देत आहेत आणि कायम देत राहणार, हा विश्वास आहे. आहे थोडी अजूनही डगमगीची परिस्थिती, पण स्वामींवरती विश्वास तारून नेणार आहे. मी अजूनही चालू शकत आहे नाही, कारण ऑपरेशनसाठी माझ्या आईकडे पैसे नाही आहेत. स्वामी आहेत म्हणून मला भीती नाही. इच्छा फक्त इतकीच आहे की आई भाऊ ह्यांच्यासाठी हक्काचं घर लवकरच व्हावं आणि भाऊचं लग्नसुद्धा व्हावं. म्हणजे त्यांच्या आयुष्यात जो आनंद असेल तीच स्वामीकृपा असेल, इतकीच इच्छा आहे. अनेक अडथळ्यांनी भरलेल्या आयुष्यात स्वामींनी दिली खंबीर साथ, भीती ना उरली कशाची, स्वामी आहेत सदैव पाठीशी. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता ह्या ताईंचा. स्वामी समर्थ महाराजांनी यांना कशी साथ दिली. पण मला असं वाटतं, म्हणजे यांचा अनुभव ऐकून मला असं वाटतं की त्यावेळेस अजून थोडीशी माहिती यांना जर का स्वामी सेवेची असती तर आज यांची परिस्थिती काही वेगळी असती. ज्यावेळेस हे हॉस्पिटलमध्ये होते आणि त्यावेळेस एखादा कोणीतरी स्वामी सेवेकरी यांना भेटला असता आणि यांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं असतं तर कदाचित त्यांचे वडील त्यांच्यासोबतही असते आणि ह्या ताईंची जी परिस्थिती आहे तीही सुधारली असती. खूप सुंदर अनुभव ताईंचा होता आणि ताईंना स्वामींवरती खूप विश्वास आहे आणि मलाही विश्वास आहे की ताईंची परिस्थिती स्वामी ही नक्की बदलतीलच आणि स्वामी आपल्या भक्ताला सदैव साथ देतच असता. तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्हालाही असेच अनुभव आले असतील तर तुम्ही देखील तुमचे अनुभव ह्या चॅनलवरती सांगू शकता. तुमच्या एका अनुभवाच्या कारण एक जरी सेवेकरी स्वामी सेवेत जुळला तर त्याचे पुण्य तुम्हाला लाभतील. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की स्वामी समर्थ महाराज सदैव त्यांच्या भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ.